संपूर्ण राज्यात थंडीची लाट असताना उजनीच्या पाण्यावरून मात्र करमाळा, Indapur, दौंड, कर्जत तालुक्यात वातावरण तापलं असल्याचं पाहायला मिळत आहे. मंगळवारी सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांना मागण्याचं निवेदन देणार तर एक फेब्रुवारीला भिगवण इथल्या सागर हॉटेलसमोर रस्ता रोको आंदोलन करणार असल्याची माहिती भिगवण इथे पत्रकार परिषदेत उजनी धरणग्रस्त कृती समितीनं दिली आहे. भिगवण इथे धरणग्रस्त कृती समितीची बैठक आयोजित केली होती. या बैठकीनंतर पत्रकारांना माहिती देताना उजनी धरणात वरच्या धरणातून दहा टीएमसी पाणी उजनी जलाशयात सोडावं, तसंच सध्या चालू असलेलं आणि गरज नसलेलं आवर्तन तात्काळ बंद करावं, त्याचबरोबर समांतर जलवाहिनीचं काम तात्काळ सुरू करावं. यावेळी करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्राध्यापक शिवाजीराव बंडकर, Indapur धरणग्रस्त बचाव समितीचे अध्यक्ष अरविंद जगताप, शहाजीराव देशमुख, दत्तकला शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळ, आदिनाथ कारखान्याचे चेअरमन धनंजय डोंगरे, करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नागनाथ लकडे, Indapur खरेदी विक्री संघाचे संचालक विष्णू देवकाते, काकासाहेब देवकर, राजेंद्र धांडे, नंदकुमार भोसले, इतर पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वर्षी उजनी शंभर टक्के भरलेली असताना ते बारा महिने पाणी पुरलं आणि चालू वर्षी एकसष्ट टक्के उजनी भरलेली असताना सुद्धा आज उद्या सकाळी उजनी मायनसमध्ये जाते. या बाबतीत काही राजकीय मंडळींनी सोलापूर जिल्ह्यातल्या हे उजनीला पाणी प पळवून नेलेलं आहे आणि आज हे आम्ही मूळ धरणग्रस्त आहोत, त्यांच्या आमच्या जमिनी गेल्या, आमची घरं प पाण्यामध्ये गेली. असं असताना आज उ- उद्या सकाळी उजनी मायनसमध्ये जात असल्यामुळं भविष्यामध्ये फार मोठं संकट हे उजनी धरणग्रस्तावर येणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची उभी पिकं जळून जाणार आहेत आणि मजुरांना सुद्धा ह्यावेळेस एप्रिल मे महिन्यामध्ये काम मिळणार नाही, अशी भीषण पाणी टंचाई या उजनीची भविष्यकाळामध्ये होणार आहे. या बाबतीमध्ये सोलापूरचे जिल्हाधिकारी यांनी आम्हाला एक ता आहे परवा मंगळवारी एक वाजताची वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये सकारात्मक चर्चा न झाल्यास एक तारखेला भिगवण येथे सागर हॉटेलजवळ मोठ्या प्रमाणात जल आंदोलन उभारलं जाईल.
Vijaykumar Gaikwad, Star Maharashtra News, Indapur. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.